कालनेमीने सांगितलं, अरे बाबा, हनुमंत गेलेला आहे, तू त्याला आडवा होय आणि त्या औषधी आणू देऊ नको, सूर्यनारायण निघेपर्यंत त्या ठिकाणी रोखून धर, कसं रोखायचं ते तू रोख, असं त्या ठिकाणी बोलले. मग त्यावेळेस कालनेमी नावाचा राक्षस असा असणारा साधू झाला. साधू होऊन त्या पर्वताच्या पायरीशी बसला. तिथं मनोरम्य असं असणारं वातावरण त्या ठिकाणी तयार केलं आणि तयार करून त्या ठिकाणी बसला, साधूचा वेश धरला आणि तेवढ्यामध्ये अशा असणाऱ्या हनुमंतरायाचं उड्डाण त्या ठिकाणी असं असणारं गेलं आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी कालनेमी जवळ गेला. त्याला मूर्छना आली, कारण तिकडून उड्डाण आलं होतं. उड्डाण लाल असं असणारं दिसलं. त्याला वाटलं काय आले की काय नाही. हनुमंत दिसला, अरे बाबा, इथं तर हनुमंत आलाय. त्याला चक्कर आली, खाली येऊन पडला. पडल्याच्या नंतर पुन्हा सावध झाला आणि सावध झाल्यावर म्हणू लागला, काय म्हणू लागला? बरं झालं म्हणजे जन्मोजन्मी आम्ही बहुपुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. असा कोण कालनेमी म्हणू लागलेला आहे. अरे बाबा, मागच्या जन्माचं माझं काहीतरी पुण्य असेल म्हणून मी इथं वाचलो. नुसतं पाहिलं तरच, कारण माणसाला माणसाचं मरण कळालं पाहिजे. ज्या वेळेस रावण कालनेमीने सांगू लागला त्यावेळेस कोण तो कालनेमी म्हणू लागलेला आहे, मी जर तिकडे जर गेलो तर हनुमंत मला मारेल आणि नाही जर गेलो तर रावण मारेल. मग आपलं मरण तर निश्चित आहे, पण कोणाच्या हाताने मरायचं हे त्याने त्या ठिकाणी विचार केला. अरे बाबा, या रावणाच्या हाताने मेल्यापेक्षा आपण एका भक्ताच्या हातानं, एका साधू संताच्या हातानं मेलं तर आपल्याला मोक्ष मिळेल. आणि म्हणून त्या ठिकाणी असा असणारा कालनेमी समोर आलेला आहे. हनुमंत तिथे पोहोचले. पोहोचल्यावर काय झालं महाराज?
त्यासी दृश्य दर्शा दर्शन
हो हो.
ध्येय ध्यातानी ध्यान, ध्येय ध्यातानी ज्ञान, अवघे चिदगण वासत.
अहो त्या ठिकाणी म्हणजे काय असं ध्येय, ध्यान आणि ध्याता, कारण ही त्रिपुटी आहे आणि या रामायणामध्ये त्रिपुटीला फार महत्व दिलेले आहे. कारण त्या ठिकाणी दृश्य, द्रष्टा आणि दर्शन, कारण या ठिकाणी आपल्या डोळ्यानं पाहायला लावलेले, कारण या ठिकाणी समोरची जी वस्तू दिसती ती जी कळवणारी जो आहे तो म्हणजे कोण आहे? द्रष्टा. आणि दर्शन झाल्याच्या नंतर ही त्रिपुटी त्या ठिकाणी राममय झाली होती आणि राममय झाल्यामुळं त्या ठिकाणी सर्व ब्रह्म दिसू लागलं असे नाथराय या ठिकाणी बोलू लागले.
हे सज्जनाचे लक्षण लुब्ध जे कावितेशन, सांगू त्याची चिन्ह सावधान अवधारा.
श्रोते सज्जन मायबाप या ठिकाणी सांगतात की हे सज्जनाचं लक्षण आहे.
कारण रामरूप झालेला असा आकार आहे. देह देखता दोष कोटी, आत्मत्वे पाहता निर्दोष सृष्टी, या लागी दोष न देखावा दृष्टी, दोषाच्या कोटी देहात्मता. कारण या ठिकाणी आपल्या अंतःकरणामध्ये जे आहे तेच आपल्या समोर दिसत असते. म्हणून आता या ठिकाणी वित्तेषणाचं सांगत आहे. काय सांगतात महाराज?
द्रव्यला बेनिकीच्या पाशी सदा ओळखे तयाशी, अनुमात्र लंगी वचनाशी, म्हणे सर्वस्वेशी मी दास तुझा.
हो हो. कारण या ठिकाणी म्हणू लागले, कारण त्या पैशाच्या अधीन झालेला माणूस असतो. कारण पैसा मी तुझा दास आहे म्हणले, कारण या ठिकाणी असं असणारे सर्वस्व तूच आहे असं त्या ठिकाणी म्हणतो.
जी किरण वज्रवारी सोजने त्याशी आचार्य देखून एक सरे सोयला तार वैसवी.
कारण दुसरं काही दिसतच नाही, तेच ते तेच ते. मग
म्हणे भगवंताची कोण सत्ता, ईशित ईश्वर दत्त भोगा सदा सारून ललिता बसता, अभाग्यता केवळी पा.
अरे बाबा, या ठिकाणी भगवंताची काय सत्ता आहे? खरं नाही महाराज. कारण या ठिकाणी पैसा असेल तरच आपल्याला कोणी ओळखते. कुठेही जरी गेलं तर पैशाशिवाय काम होत नाही. म्हणून या ठिकाणी म्हणजे भगवंताची काय सत्ता आहे? कारण या भगवंतानं आपल्या पृथ्वी तलावर जे काही भोग भोगण्यासाठी या ठिकाणी वस्तू दिलेली आहे ते भोगण्यासाठी काही म्हणजे, कारण त्याची काही सत्ता नाही. पैसा हाच देव आहे असं त्या ठिकाणी म्हणतात.
वित्तेषणाचा जो नर
हो.
त्याचा ऐसा विचार, आता कामातुरा जो नर संक्षेपाकार सांगेना.
कारण वित्तेषणाचा म्हणजे पैशाचा, ज्या माणूस म्हणजे काय पैशाच्या अधीन गेलेला आहे त्याला पैशाशिवाय दुसरं काहीच कळत नाही. पैसा म्हणजे सर्वस्व आहे. आजही पहा ना, कारण एखाद्या श्रीमंताचं लग्न असू द्या, तिथं बोलवायची गरज नाही. आणि गरीबाचं लग्न जर असेल तर म्हणजे त्याला 10 वेळेस बोलवून सुद्धा माणसं तिथं जात नाही. आणि इथं न बोलवता माणसं जातात. म्हणजे याचा अर्थ की पैशाला महत्व दिलेले आहे. मग म्हणजे काय स्त्री कामाच्या अधीन गेलेले कसे असतात ते आता पुढच्या वेळेत ऐकू.
श्रीकाम ज्याचे चित्ती माय बहिणी ते न ओळखती, स्त्रीरूप झाली वृत्ती जग देखती स्त्रीरूप.
हो हो. कारण म्हणजे काय एखादा माणूस जर म्हणजे काय स्त्रीच्या अधीन झालेला असेल तर त्या ठिकाणी माय कळत नाही, बहीण कळत नाही, कोणीच कळत नाही. फक्त त्या ठिकाणी स्त्रीच अशी दिसते असे नाथराय या ठिकाणी बोलू लागले.
बापा भावाची सांगता गोष्टी माय बहिणीचा विकल्प पोटी इतरा काय गोष्टी सकळ सृष्टी माझारी.
कारण या ठिकाणी म्हणजे काय, एखादा जर बाप आपल्या मुलीला जर बोलत असेल किंवा भाऊ बहिणीला जर बोलत असेल आणि कोणी जर बाजूने जात असेल, त्यांचं जर लक्ष तिकडे गेलं असेल, तर त्याला वाटत नाही की हे भाऊ असेल, बहीण असेल, बाप असेल, मुलगी असेल. त्याला वाटतं यायचं काहीतरी असायला पाहिजे, असा विचार त्याच्या मनामध्ये येतो. असं या ठिकाणी
हनुमान साधू रागाने साधू त्याचे मुदगीने राक्षसाचे कपट वेद साधू ते सुधार
अरे बाबा, त्याच प्रकारे अशा प्रकारे आपल्या हनुमंतरायाला हा साधू कसा आहे हे कळालं नाही. कारण हनुमंतरायाची वृत्ती चांगली होती. ज्याची जशी अवस्था त्याची तशी व्यवस्था. कारण हनुमंतराय.